श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Swami Seva YouTube चॅनलवर. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, पळसखेडे रोड, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा कशी करायची आहे आपल्याला, त्यासाठी बघा, श्री सुक्ताच्या प्रत्येक ओळीला खाली मंत्र लावून श्रीयंत्रावरती अथवा कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन केल्याने लक्ष्मीप्राप्तीचा मार्ग सापडतो व ती व्यक्ती ऋणातून मुक्त होते. ओम श्री रीम श्री कलके कमलाय प्रसिद्धी प्रसिद्धी श्री रीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र आहे, जो की आपल्याला श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओळीला लावून म्हणायचा आहे. श्री यंत्रावर श्रीसुक्त 3 वेळा, पुरुष सुक्त 3 वेळा व शेवटी म्हणजे 16व्या वेळेस वाचन करताना संपूर्ण म्हणावे. फलश्रुती करताना कुंकू हे वाहू नये म्हणून हात जोडून बसावे व कुंकू शक्यतो घरात तयार केलेले असावे व कुंकू हे करंगळी शेजारील बोटाने व अंगठ्याने व्हावे. तर बघा, त्याचबरोबर आपण 3 गुरुचरित्रांचे पारायण करण्याचा संकल्प करणे, रोज 3 माळ स्वामी समर्थ महाराजांची जप करणे आणि 21 पाठ दुर्गा सप्तशतीचे, जे की आपल्याला 21 मंगळवार किंवा 21 शुक्रवार करायचे आहे. ह्यामुळे लक्ष्मीप्राप्तीसाठी हा जी सेवा आहे ही तुम्हाला करायची आहे. लक्ष्मीप्राप्ती तुम्हाला नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.